केमिकल घेऊन जाणाऱ्या टँकरचा अपघात होऊन क्षणात टँकरनं पेट घेतला. अमरावती जिल्ह्यातील जहागीर माहुली इथं हा अपघात घडला. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. तर या अपघातानं अनेक तास वाहतूक प्रभावित झाली होती. मध्य प्रदेश येथून akola येथे केमिकल घेऊन जात असताना माहुली जहागीर गावाजवळ रस्त्याचं काम सुरू असल्यानं चालकाचं टँकरवरून नियंत्रण सुटल्यानं अपघात होऊन टँकर रस्त्यावर उलटला आणि क्षणात टँकरनं पेट घेतला. सुदैवानं चालकानं प्रसंगावधान दाखवत तात्काळ वाहनाबाहेर उडी मारत स्वतःचा जीव वाचवला. टँकरमध्ये केमिकल असल्यानं अग्नितांडव आणखी वाढण्याची शक्यता होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या चमूनं घटनास्थळी धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. आगीचं प्रमाण तीव्र असल्यानं बचाव पथकाला मोठी कसरत करावी लागली. त्यामुळं राज्य महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली. दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. स्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता दिसताच माहुली जहागीर पोलीस ठाण्याच्या पथकानं तातडीनं परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. त्यांनी MIDC मार्गे वाहतूक वळवून महामार्गावरील कोंडी मोठ्या प्रमाणात कमी केली, तर काही वेळातच वाहतूक सुरळीत केली. मात्र या घटनेनं परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.